सातगाव डोंगरी शेजारील घाटनांद्रा घाटात झालेल्या ढगफुटीमुळे गावात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दगडी नदी व बामणी नदीला अचानक आलेल्या पुरामुळे पाणी थेट घरांमध्ये व शेतामध्ये शिरले. या पुराच्या पाण्यामुळे सुमारे दीडशे ते दोनशे घरांमध्ये पाणी शिरून अन्नधान्य, कपडे व घरगुती साहित्याचे नुकसान झाले. तसेच शेतातील पिकांनाही मोठा फटका बसला आहे. घटनेची पाहणी करण्यासाठी आमदार किशोर पाटील, तहसीलदार विजय बनसोडे, प्रांताधिकारी भूषण अहिरे, जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक विठ्ठल पवार, ग्रामसेवक विकास पाटील, तलाठी उमेश पाटील तसेच गावचे सरपंच, उपसरपंच व सदस्य उपस्थित होते. प्रशासनाकडून नुकसानीचा पंचनामा सुरू असून मदत कार्य सुरू करण्याची तयारी करण्यात आली आहे.
हातात नाही. त्या संकटाला तोंड देण्यासाठी मला वाटतं अनेक तरुण आपले सरसावले आणि कुठेही जीवितहानी होणार नाही याची काळजी त्या सगळ्या तरुणांनी घेतली. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रांत आणि तहसीलदारांना या निमित्तानं विनंती करतो की त्यांना देखील प्रशस्तीपत्र आणि बक्षीस आपल्याला काही देता येईल का याचा देखील विचार आपण त्या ठिकाणी करू की जेणेकरून म्हणजे सुदैवाने परमेश्वराच्या कृपेने ही घटना दिवसा झाली. जर ही कदाचित रात्री झाली असती तर आज दहा वीस पंचवीस लोक काय सांगता येत नाही किती लोक गेले असते याचा कदाचित आपण विचारही करू शकत नाही. म्हणून परमेश्वर चरणी आपण प्रार्थना करू की बाबा जे काय घडलं ते घडलं, परंतु ते दिवसा घडलं, त्याच्यामुळे आपण परमेश्वराचे देखील ऋणी राहू. आपण काळजी करू नका. आता जी काय व्यवस्था आहे ती पहिले आपल्या हाताने जे काय तुम्हाला करता येईल तेवढं करा. या दोन दिवसात आपली सगळी व्यवस्था करायचं काम आम्ही या ठिकाणी करू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
घाटमा डोंगरे, गवले, वाडीशेवाळा हे सात ते पंचवीस खेडे असे आहेत की डोंगर पायथ्याशी आहे. दरवर्षी यांची शेती वाहून जाते.
नाही, तुमचा तुमचा विषय अत्यंत महत्वाचा आहे. या विषयावर सुद्धा मी आपत्ती व्यवस्थापन मंत्री, कारण हे मागच्या पाच वर्षापूर्वी मी या गोष्टीचा साक्षीदार आहे. तिकडनं माननीय मंत्री अब्दुल सत्तार साहेब त्या तिकडनं आले आणि आपण सगळेजण इकडून गेलो. त्यावेळेस देखील आपले माझे मित्र स्वर्गवासी प्रदीप महालपुरे यांची शेत त्या वर्षी पाच एकर मला वाटतं वाहून गेलं होतं आणि तिथूनच हा प्रवाह होता. याही वर्षी पाच एकर जमीन त्याची पूर्णपणे वाहून गेली आणि त्याच्या बरोबरच आजूबाजूचा थेट गावापर्यंतची अनेक शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. या घरांच्या बरोबरच शेतीचं सुद्धा पंचनामा या ठिकाणी होईल. मी फक्त शेतीचा पंचनामा करताना साहेब पिकाचा पंचनामा न करता ती शेती खरडून गेली याचा पंचनामा जर का झाला तर त्यांना दोन पैसे चांगले मिळतील. तिसरा विषय, आपण काळजी करू नका. आज दोन वेळा आपल्याला अनुभव आलेला आहे. सुदैवाने आतापर्यंत जीवितहानी झाली नाही, पण भविष्यात घराचीही हानी होणार नाही, शेताचीही हानी होणार नाही याच्याकरता थेट डोंगरापासून तर आपल्या गावाच्या बाहेरपर्यंत या नाल्याला रुंदीकरण करून, त्याला कॉन्क्रिटीकरण करून, संरक्षण भिंती देऊन भविष्यात कोणाचंही नुकसान होणार नाही याची काळजी आपण येणाऱ्या काळामध्ये घेऊ. हातात नाही, त्या संकटाला तोंड देण्यासाठी मला वाटतं अनेक तरुण आपले सरसावले आणि कुठेही जीवितहानी होणार नाही याची काळजी त्या सगळ्या तरुणांनी घेतली. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रांत आणि तहसीलदारांना या निमित्तानं विनंती करतो की त्यांना देखील प्रशस्तीपत्र आणि बक्षीस आपल्याला काही देता येईल का याचा देखील विचार आपण त्या ठिकाणी करू की जेणेकरून म्हणजे सुदैवाने परमेश्वराच्या कृपेने ही घटना दिवसा झाली. जर ही कदाचित रात्री झाली असती तर आज दहा वीस पंचवीस लोक काय सांगता येत नाही किती लोक गेले असते याचा कदाचित आपण विचारही करू शकत नाही. म्हणून परमेश्वर चरणी आपण प्रार्थना करू की बाबा जे काय घडलं ते घडलं, परंतु ते दिवसा घडलं, त्याच्यामुळे आपण परमेश्वराचे देखील ऋणी राहू. आपण काळजी करू नका. आता जी काय व्यवस्था आहे ती पहिले आपल्या हाताने जे काय तुम्हाला करता येईल तेवढं करा. या दोन दिवसात आपली सगळी व्यवस्था करायचं काम आम्ही या ठिकाणी करू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
घाटमा डोंगरे, गवले, वाडीशेवाळा, शे- हे हे सात ते पंचवीस खेडे असे आहेत की डोंगर पायथ्याशी दरवर्षी यांची शेती वाहून जाते.
नाही, तुमचा तुमचा विषय अत्यंत महत्वाचा आहे. या विषयावर सुद्धा मी आपत्ती व्यवस्थापन मंत्री, कारण हे मागच्या पाच वर्षापूर्वी मी या गोष्टीचा साक्षीदार आहे. तिकडनं माननीय मंत्री अब्दुल सत्तार साहेब त्या तिकडनं आले आणि आपण सगळेजण इकडून गेलो. त्यावेळेस देखील आपले माझे मित्र स्वर्गवासी प्रदीप महालपुरे यांची शेत त्या वर्षी पाच एकर मला वाटतं वाहून गेलं होतं आणि तिथूनच हा प्रवाह होता. याही वर्षी पाच एकर जमीन त्याची पूर्णपणे वाहून गेली आणि त्याच्या बरोबरच आजूबाजूचा थेट गावापर्यंतची अनेक शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. या घरांच्या बरोबरच शेतीचं सुद्धा पंचनामा या ठिकाणी होईल. मी फक्त शेतीचा पंचनामा करताना साहेब पिकाचा पंचनामा न करता ती शेती खरडून गेली याचा पंचनामा जर का झाला तर त्यांना दोन पैसे चांगले मिळतील. तिसरा विषय, आपण काळजी करू नका. आज दोन वेळा आपल्याला अनुभव आलेला आहे. सुदैवाने आतापर्यंत जीवितहानी झाली नाही, पण भविष्यात घराचीही हानी होणार नाही, शेताचीही हानी होणार नाही याच्याकरता थेट डोंगरापासून तर आपल्या गावाच्या बाहेरपर्यंत या नाल्याला रुंदीकरण करून, त्याला कॉन्क्रिटीकरण करून, संरक्षण भिंती देऊन भविष्यात कोणाचंही नुकसान होणार नाही याची काळजी आपण येणाऱ्या काळामध्ये घेऊ.